बाई ग, बापरे बापरे बापरे, किती लाल मुंग्या झाल्या बाई. या बाईने इथं चहाचं पाणी टाकलं. बाई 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 बाई, आई ग, काय हा या मुंग्या बघा ना किती लाल मुंग्या झाल्या इथं.
काय वहिनी, काय झालं? हा काय
बापरे बापरे, I I I, अहो तुम्ही मागं सरका तर तुमच्या पॅन्टीत घुसून जातील त्या.
साडीत घुसल्या का? काय बोलता?
हा अहो लय लाल मुंग्या चावतात ते.
बापरे,
बाई ग,
कुठं निघाले?
हे काय हे? ते वारवत झालं तिथं मुंग्यांचं.
बापरे, हो किती मुंगी आहे
बापरे,
मी तर म्हणतो या 200-300 तर नक्की असतील का हो?
अहो त्या मुंग्या का मोजत बसली का मी 50 आहे का 100 आहे, काय पण कसा प्रश्न विचारतात बरं का तुमच्या घुसल त्या पॅन्टीमध्ये.
हा का वहिनी, यातल्या 50 या मुंग्या तरी तुमच्या साडीत घुसल्या असतील, म्हणजे अंदाजे
हा काय? अहो मी लगेच उठले तेवढं बरं झालं.
मग किती घुसल्या असतील?
पडल्या त्या, घुसल्या होत्या त्या पडल्या खाली. आता झटकल्या पण तुमच्या पॅन्टीत घुसल्यावर प्रॉब्लेम होईल, तुम्हाला झटकता येणार नाही.
झटकल्या काय? हा बरोबर, मला तर डायरेक्ट पॅन्ट काढावं.
आता आम्हाला साडी आहे म्हणून आमचं जमतं झटकायला, तुम्ही पॅन्ट काढत पळावं लागेल तुम्हाला रस्त्याने.
हा हा नाही, म्हणून मी जवळ गेलो नाही ना.
हा मागं सारखं थोडस.
हो चालेल, लय अवघड काम झालं. पावडर वगैरे टाकून द्या ना तिथं.
अहो मला माहित नव्हतं ना, माझं लक्षच नाही तिथं मुंग्या आहे म्हणून.
अरे बापरे, हा
हा यातला भांडे घासले त्या पोरी ना, ते चहाचं पाणी जरी टाकलं त्याच्यामुळे झाले असेल त्या मुंग्या, पण माझा जीव गेला ना सगळं मुंग्यामुळं.
हा हो ना.
हा ना, आता पावडर कुठे लावता?
पावडर आणू का? मग अंगावर टाकली तर मुंग्या मरतील ना.
मुंग्यावर टाकायचा पावडर असतं, अंगावरच नसतं.
काय बोलता?
आता त्या चावल्या चावल्या गेल्या त्या मुंग्या, गेला वाटोळ झाला माझा आता
पावडर कुठे टाकता नेमकी?
मुंग्यांवर.
असं आहे का?
मग
मुंग्या जर त्या अंगावर आलेल्या असतील तर?
ना अंगावर काय नाही, झटकून टाकायच्या.
हा का?
हा घुसला का तुमच्या पॅन्टीत बघा बरं.
हां, ते मला माहीत. तुम्ही तुमच्या अंगावर टाकून घ्या. नाही,
तुमच्या पॅन्टीत घुसल्या असत्या त्या मुंग्या, तुमच्या अंगावर टाकून घ्या ते पावडर.
माझ्या अंगावर पावडर टाकून घेऊ.
हा मुंग्याचं पावडर तुमच्या अंगावर टाकून घ्या, म्हणजे बरोबर होईल तुम्हाला काय व्हायचं ते.
बरं, मग आता या मुंग्या मारायच्या का काय करायचं यांचं?
नाही टाकते ना मी त्याच्यावर काहीतरी मीठ बीट टाकते, नाही तर रॉकेल टाकायचं, होऊन जातं, निघून जाते त्या.
हा ना,
पण रोज मला तिथंच बसावं लागतं भांडे घासायला. त्या मुंग्याचा रोज वैताग झालाय मला.
हा. अरे अरे अरे,
काय करावं, एखादं औषध तरी आणा तुम्ही त्याच्यावर टाकायचं. माझ्यावर नाही बरं का, मुंग्यावर टाकायचं औषध आणा.
हा हा, नाही देतो मी तुम्हाला एखादं औषध.
हं,
तर आमच्या घरात पण मुंग्या झाल्या हो.
तुमच्या घरात लाल मुंग्या असते आणि आमच्या घरात काळ्या मुंग्या तुमच्या घरात असतील, लाल मुंग्या माझ्या इथे आहे.
नाही, आमच्याकडे लालच आहेत ना.
त्या चावक्या आहे का?
हा, सकाळी बायकोला चावल्या त्या <laughs> घरामध्ये, साडीमध्ये घुसल्या.
कुठं? साडीत? बापरे,
अशी ओरडत होती, अशी ओरडत होती, मी लय माझ्या आली मला.
म्हणजे तुम्हाला बाया वाटत नाही, मजा वाटते वाटत है ना?
<laughs>
त्यासाठी तुम्ही बरोबर मला मुंग्या चावायच्या टायमालाच बरोबर टपकले तुम्ही.
बाया ओरडताना नाही माझ्या येत, बायको ओरडताना मजा येते मला.
हा, आणि मग मला ओरडताना तुमची मजा झालीच असेल आता,
थोडीशी झाली 50%.
म्हणून तर तुम्ही विचारलं साडीत घुसल्या का, है ना?
काय आहे, ती मला त्रास देते बरोबर, मी तिला त्रास देऊ शकत नाही.
हा, म्हणून मुंग्याने बरोबर तुमचा बदला काढून घेतला.
हा, मग तुमचं आमचं तर काही नाही ना भांडण.
नाही ना, आपलं तर गोडीतच आहे सगळं.
हा, म्हणून मी तुम्हाला मदत करायला म्हणत होतो.
पण तुम्हाला बरंच वाटलं माझ्या अंगावर मुंग्या चढल्या असेल तर, है ना?
नाही नाही, तसं काही नाही, तसं काही नाही हो वहिनी.
हा, सकाळपासून तुमची मजा झाली आता, दोन दोन बाया पाहायला भेटल्या उड्या मारतानी अशा मुंग्यामुळं.
<laughs> हा, ओरडताना. हा, तर ओरडलेल्या बायका बघायला मजा येते.
हा, तुमच्या पॅन्टीत घुसल्यावर मग किती मजा येईल आम्हाला, तुम्ही पॅन्ट काढत पळाल्यावर.
हा हा, ते बरोबर आहे.
हा, सगळे लेकरं मागं पळत तुमच्या, माणसं बी.
असं आहे का?
हा, उभा राहून बघा तिथं कसं होतं तुमचं, थाय थाय नाच असाल तुम्ही बी.
त्याच्यामुळे दुसऱ्याची मजा नाही पाहिजे नाही का?
हा, आपल्यावर बी एखाद्या बार घुसले ना पॅन्टीत तर मग आपले हाल कसे होते कळल तुम्हाला.
नाही, माझी चूक झाली वहिनी. बरं, चहा वगैरे पाजता का नाही?
चला चहा ठेवू का?
हा हा, आता मला बायकोच्या हातचा आवडत नाही, तुमच्या हातचा आवडतो.
चला, पण कोरा आहे बरं का, दुधाचा नाही. बरं, तुम्ही आता इकडं आमच्याकडं
कोरा द्या, नुसतं पाणी जरी दिलं ना.
तरी तुम्हाला आवडतं का?
हा, मग आता तशी चवच आहे ना.
तुमच्या मनात तर काही नाही ना नाना?
अहो का माझ्या काय मनात राहीन?
हा हा, तेच म्हणलं.
हा, प्रेमच राहतं ना फक्त.
चला तुम्हाला चहा ठेवते कोरा.
हा हा, गेले नाही का अजून?
नाही ना, दिसत का माग पहा बरं.
नाही ना, मागे काहीच नाही ना.
हा ना बाई, लाल मुंग्याने काय येड्यात काढलं काय माहित.
तुम्ही काय करा, घरात गेल्या का साडी काढा.
हा,
घरात गेल्यावर साडी काढा, साडी झटका. मी बाहेर थांबतो ना,
तुम्ही गेल्यावर कराल मी ते काय करायचा प्रोग्राम.
पण मग तोपर्यंत चव देणार का?
आता काय करता मग?
हे काय, किती चव राहिलं ते बघ. बापरे बापरे, तुम्ही काळजी घ्या बा. हे बा, मला चहा नका पाजू वाटल्यास, पण मग साडी बदलून घ्या.
हा ना, हा हा, तुम्ही गेल्यावर बदलल मी, तुमच्या समोर कस काय बदलू?
असं करता का?
हा, नाही तर मग नंतर या चहा घ्यायला, मी तोपर्यंत साडी बिडी बदलते.
असं करू का?
हा, संध्याकाळी या मग.
बरं चालेल.
हा, वा रे वा माणूस.
संध्याकाळी कोणाला टाईम आहे, आत्ताच जातो, कोणी नाही, पाहून घेतो आता.
ओ
काय काय काय?
बाई, काय बावट माणूस आहे हा, जातो म्हणे परत रिटर्न आला बघायला. वा रे वा, मला वाटलं गेला असेल बाई हा माणूस. बरं झालं साडी काढली नव्हती मी. याच्या मनात काहीतरीच हे वाटतंय नानाच्या बरं का, याच्या बायकोला कळवा लागल मला. बावट झाला.